महसूल सप्ताह निमित्तानं मुंडगाव येथे कार्यक्रमाचं आयोजन. अकोट महसूल विभागामार्फत राज्यात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन व एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करण्याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग संकीर्ण दोन हजार पंचवीस प्रक्र आस्था शून्य एक ई एक एकोणतीस जुलै पंचवीस नुसार निर्देशित करण्यात आलं. त्या अनुषंगानं अकोट तालुक्यातील मौजे मुंडगाव मंडळात महसूल सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. सप्ताहाबाबत संपूर्ण माहिती देण्यात आली. तसेच एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सदर कार्यक्रमाचं उद्घाटन मनोज मानकर, प्रभारी तहसीलदार अकोट यांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच, ग्रामपंचायत सरपंच मुंडगाव तुषार पाचकोर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. त्यामध्ये नागरिकांना आठ अ चा नमुना तसेच सातबारा शिधापत्रिकांचं वाटप करण्यात आलं. यावेळी महसूल मंडळातील मंडळ अधिकारी एम एन आढाऊ व ग्राम महसूल अधिकारी परमार्थ बंकेवार, अग्रवाल, केळकर, रावणकर, गावंडे उपस्थित होते. तसेच गावातील नागरिक व शेतकरी, सरपंच रौंदळा व समस्त प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.